बाबासाहेबांचं पुस्तक वाचताना व्हायरल झालेल्या कचरा वेचक तरुणीची नक्की गोष्ट काय आहे? बाप माणूस आहेत आंबेडकर. आधी पाण्याला वंचित होतो, गळ्यात मडकं बांधून फिरावं लागत होतं, त्यामुळेच मिळालं हे जे काही झालंय ते बाबासाहेब आंबेडकरांमुळेच. 28 वर्षाच्या प्रीती मोहितेंसाठी या वाक्याचा अर्थ दुहेरी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच मिळालेल्या संधीची जाणीव त्यांना आहे. त्यांच्याबरोबर यामुळे वाटणाऱ्या डॉक्टर आंबेडकरांच्या ओढीने गेल्या 15 दिवसांमध्ये त्यांचं आयुष्यही पलटलं आहे. निमित्त ठरलं ते म्हणजे पुण्यातील पुस्तक महोत्सव व्हायरल झालेल्या त्या एका फोटोचं. पुण्यातल्या बिबवेवाडीच्या रहिवासी असणाऱ्या प्रीती मोहिते एक पालक आहेत. बिबवेवाडीत गावठाणातल्या एका वस्तीत वन रूम किचन छोटेखानी घरात त्यांची 5 वर्षाची मुलगी आई वडील आणि भाऊ यांच्या समवेत राहतात. प्रीती यांची आई हाऊसकीपिंगचं काम करायच्या. 3 भावंड आणि तुटपुंज उत्पन्न या प्रीती मोहितेंचं शिक्षण सुटलं. 5वीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर प्रीती त्यांची शिक्षणाची ओढ मात्र कमी होत नव्हती. याच ओढीनं त्यांना पोहोचवलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत. आपल्या लहान मुलीला करिअर करता यावं या हेतूने प्रीतीने वेगवेगळी कामं करून आपला चिरतार्थ चालवला. पुणे पुस्तक महोत्सव सुरू असताना त्याच्या आईला तिथे सुपरविजनचं काम मिळालं. त्यांनी पैसे कमवण्यासाठी धडपडणाऱ्या आपल्या मुलीला इथे स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करतेस का असं विचारलं. काही दिवस सलग उत्पन्न मिळणार असल्याने प्रीतीने देखील आईसोबत कामासाठी फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणात दाखल झाल्या आहेत. दररोज नेमून दिलेल्या स्टॉलवर काम करायचं बंधन त्यांना होतं. तिथल्या जमा होणारा कचरा साफ करत असताना प्रीती यांचं लक्ष तिथल्या पुस्तकावर जायचं. शिक्षण 5वीपर्यंत झालं असलं तरी त्यांची वाचनाची ओढ मात्र कमी झालेली नव्हती. अशातच महत्त्वाच्या शेवटच्या दिवशी त्यांना थोडी उसंत मिळाली आणि त्या पुस्तक बघत होत्या. अशातच महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी त्यांना थोडी उसंत मिळाली आणि त्या पुस्तक बघत एका स्टॉलसमोर थांबल्या होत्या. हा स्टॉल होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाचा. प्रीती सांगतात, मला असं कळालं की तिथं बुक स्टॉल लागले आहेत, तिथं साफसफाईसाठी बाया पुरुष लागत होते. मी सांगितलेलं काम करत होते. तिथं हे पुस्तक मला दिसलं. मी विचारलं की केवढ्याला आहे? त्यांनी किंमत सांगितली 350 रुपये. कमी करून 250 रुपयांना देऊ असं त्यांनी सांगितलं. माझं पेमेंट झालेलं नव्हतं, माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते. माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की मला बाबासाहेबांचं पुस्तक घ्यायचं आहे. पैसे नसल्याने त्यांना पुस्तक घेता येणार नसल्यानं त्यांच्या लक्षात आलं. काही काळ पुस्तक वाचत त्या तिथेच रेंगाळत त्याच वेळी एका हातात कचरा गोळा करण्यासाठीची पिशवी आणि दुसऱ्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं हे पुस्तक वाचण्यासाठी त्यांची कसरत असताना त्यांचा फोटो टिपला गेला आणि हाच फोटो सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला. हा फोटो व्हायरल झाल्याची कल्पना त्यांना नव्हती. प्रीती सांगतात, माझ्या आईच्या फोनवर माझा फोटो आला. त्यानंतर आम्ही ज्या कंपनीत काम करत होतो तिथल्या लोकांनी फोन केला की असा फोटो व्हायरल झाला आहे, म्हणून मग मला कळालं. जे पुस्तक वाचताना हा फोटो होता ते बाप माणूस पुस्तक हे लेखक जगदीश ओहोळ यांनी त्यांना भेट दिले. काही ठिकाणी सत्कार, साडी आणि रोख रक्कम मिळाली. अर्थातच या व्हायरल फोटोने त्यांचे प्रश्न मात्र सुटले नाहीत. मुलीला मोठं करण्याचं स्वप्न पाहण्याचं प्रीती यांचं शिक्षण अर्धवट सुटल्याने त्यांना मिळालेले काम ती करत पैसे कमवतात.
सध्या ते एका केटरकडे कामाला आहेत. तेथही जेव्हा काम असेल तेव्हा उत्पन्न, तेही जेव्हा कार्यक्रम किंवा लग्नाचा सीझन असेल तेव्हाच. तर या दरम्यान आपल्या फेसबुक पोस्टमध्ये जगदीश ओहोळ लिहितात की पुणे पुस्तक महोत्सवामध्ये पुस्तकं खरेदीसाठी जमलेल्या सुशिक्षित नोकरदार, अधिकारी, वाचकांसाठी गर्दीमध्ये कोणीतरी एक मुलगी कचरा गोळा करते, पण त्या कचरा गोळा करणाऱ्या हाताचं लक्ष मात्र आपलं जग बदलणाऱ्या बाप माणसाकडे होतं. आज पुणे पुस्तक महोत्सवात शेवटचा दिवस आणि कचरा गोळा करता करता ही ताई स्टॉलवरच्या मुलाला म्हणाली की हे बाप माणूस पुस्तक मला पाहिजे, केवढ्याला आहे? पुस्तक महोत्सवातील सगळा कार्यक्रम उचकून पुस्तक खरेदीसाठी उडालेल्या गर्दीमध्ये या ताईचे शब्द जेव्हा माझ्या कानावर पडले तेव्हा माझ्या अंगावर शहारे आले. प्रीती मोहिते यांनी जग बदलणारा बाप माणूस पुस्तकाचं 30व्या आवृत्तीचं प्रकाशन समारंभात जगदीश शब्द फाउंडेशनच्या वतीनं फुलडेला तसंच प्रीती मोहिते यांना जग बदलणारा बाप माणूस पुस्तकाच्या 30व्या आवृत्तीच्या प्रकाशन समारंभात जगदीश शब्द फाउंडेशनच्या वतीने फुलेवाडा येथे ज्ञानज्योती सावित्रीबाई सभागृहात बाप माणूस विशेष वाचक पुरस्कार आणि रोख रक्कम मान्यवराच्या हस्ते प्रदान करण्यात आली. प्रीती यांना केटरकडे स्वयंपाकाचं काम असलं तरीही त्यातून मिळणारं उत्पन्न तुटपुंजं आहे, पण याच उत्पन्नाच्या जीवावर त्या आपल्या मुलीला मोठं करण्याची जिद्द बाळगू आहेत. स्वतःचंही शिक्षणाचं स्वप्न आहे, पण स्वतःवर खर्च केला तर मुलीच्या शिक्षणाला अडचण नको असे वाटत असल्यानं त्या सांगतात, असे तिने आपली भूमिका व्यक्त केली आहे. तर संपूर्ण या स्टोरीवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.